गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीत महायुतीने अपेक्षेप्रमाणे यश मिळवल्यानंतर आता राज्यपाल नियुक्त बारा विधान परिषद सदस्यांच्या निवडी लवकरात लवकर केल्या जातील असे सूचक संकेत असून मागील सप्ताहात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेऊन याबाबत चर्चाही केल्याची माहिती पुढे आली होती. कला, साहित्य, सामाजिक कार्य, शैक्षणिक अथवा इतर विधायक कार्यात मोठा सहभाग असलेल्या बारा विधान परिषद सदस्यांची नियुक्ती राज्यपाल नामनिर्देशित करीत असतात. महायुतीमधील घटक पक्षांकडून राज्यपाल नियुक्त बारा विधान परिषद सदस्यत्वासाठी उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. राज्यपाल नियुक्त या बारा विधान परिषद सदस्यांमध्ये नियुक्तीसाठीच्या निकषास पात्र असलेल्यांची आपल्या समर्थकांची चाचपणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सुरू असल्याची चर्चा वरिष्ठ राजकीय वर्तुळात होत आहे. यात सोलापूर जिल्ह्यातील सहकार शिरोमणी परिवाराचे नेते कल्याणराव काळे यांच्या नावाची देखील चर्चा होत असून विविध शिक्षण संस्था समूहाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध करून देण्याबरोबरच सामुदायिक विवाह सोहळे, विविध क्रीडा स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, आरोग्य शिबिरे, त्याचबरोबर इतरही अनेक विधायक उपक्रम कल्याणराव काळे हे आपल्या संस्था समूहाच्या माध्यमातून राबवत आले आहेत. उपक्रम कल्याणराव काळे हे आपल्या संस्था समूहाच्या माध्यमातून राबवत राबवत आलेले आहेत. पंढरपूर तालुक्याचे विभागणी चार विधानसभा मतदारसंघात झाल्यामुळे या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे आणि त्यांच्या या विविध कार्याचा व्याप देखील या चारही विधानसभा मतदारसंघात विस्तारलेला आहे. त्याचबरोबर राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषद सदस्यत्वासाठी असलेले निकष कल्याणराव काळे हे पूर्ण करीत असल्यानं त्यांना विधान परिषद सदस्यत्वाची संधी मिळावी यासाठी आज सो सांगोला मतदारसंघात समाविष्ट असलेल्या सतरा गावातील कल्याणराव काळे समर्थकांनी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी केली आहे. भाळवणी येथील वाहनांचा मोठा ताफा घेऊन कल्याणराव काळे समर्थक हे आमदार शहाजीबापू पाटील यांना भेटण्यासाठी आल्याचं दिसून आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुणे येथे घेतलेल्या डी पी डी सी बैठकीनंतर अजित पवारांनी विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. यावेळी माध्यमांशी बोलताना अजित पवार यांनी राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या बारा जागांवर भाष्य केलंय. राज्यपाल नियुक्त बारा विधान परिषद जागांपैकी भाजपकडे सहा जागा असतील, एकनाथ शिंदे यांना तीन जागा आणि आम्हाला तीन जागा मिळतील अशी शक्यता आहे. भाळवणी येथील वाहनांचा मोठा ताफा घेऊन कल्याणराव काळे समर्थक हे आमदार शहाजीबापू पाटील यांना भेटण्यासाठी आल्याचं दिसून आलंय.
विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त बारा जागांच्या हालचाली सुरू आहेत. राज्यपालांकडून लवकरच पुढील दहा पंधरा दिवसामध्ये त्या नियुक्तीची घोषणा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील नेते, विविध शिक्षण संस्था, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले, सा सामुदायिक विवाह सोहळे याबरोबर इतर अनेकही विधायक उपक्रम कल्याणराव काळे यांनी राबवलेले आहेत. हे उपक्रम लक्षात घेत, त्यांचं समाजकार्य लक्षात घेत त्यांना विधान परिषदेवर संधी मिळावी राज्यपाल नियुक्त या कोट्यातून, अशी मागणी करण्यासाठी तुम्ही इथं आल्याचे समजते. काय सांगाल याबाबत?
हो, आज आपल्या पंढरपूर तालुक्याचा चार विभागात आपण विभागणी झाली, चार मतदारसंघात. प्रत्येक मतदारसंघातील जो आता विद्यमान आमदार आहे त्या विद्यमान आमदाराकडे आम्ही विठ्ठल परिवाराच्या वतीनं एकत्रित त्या त्या मतदारसंघातील गावाची लोकं जाऊन मागणी करणार आहेत की त्यांनी कल्याणराव काळेंची विधान परिषदेच्या ज्या बारा जागा भरल्या जाणार आहेत राज्यपाल नियुक्त, त्यात त्यांनी शिफारस करावी. कारण आत्तापर्यंत कल्याणराव काळे असतील, विठ्ठल परिवार असेल, त्यांनी प्रत्येक आमदारांना निवडून देण्यात सिंहाचा वाटा उचललेला आहे. कधीही कुठल्याही राजकीय अपेक्षा न करता त्यांनी प्रत्येक आमदाराला निवडून देण्यात मदत केली आहे. आज त्या आमदारांची आता वेळ आली की त्यांनी कल्याणराव काळेंना पाठिंबा दिला पाहिजे विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी.
राज्यपाल नियुक्त ज्या बारा जागांची निवड होणार आहे त्याच्यामध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या किंवा समाजकार्याचा बॅकग्राऊंड असलेल्या व्यक्तीला संधी दिली जाते. कल्याणराव काळे या निकषास पात्र आहेत असं म्हटलं जातं. काय सांगाल तुम्ही याबाबत?
शंभर टक्के आहेत. शं चेअरमन साहेब शंभर टक्के पात्र आहेत. सामुदायिक विवाह सोहळा असेल, आरोग्य आरोग्याच्या बाबतीतल्या स्कीम राबवण्याच्या बाबतीत असो, प्रत्येक बाबतीत पंढरपूर तालुक्यात सगळ्यात जास्त समाजसेवेचं काम करणारा एकमेव व्यक्ती असेल तर तो कल्याणराव काळे आहेत.
शिक्षण संस्थांच्या माध्यमातूनही त्यांनी काम केलेलं आहे.
कल्याणराव काळे एवढं कोणाचंही दुसरं हो, शा शैक्षणिक ह्याच्या संस्थांच्या बाबतीत त्यांचं काम आहे, आरोग्याच्या बाबतीत काम आहे. जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी रुग्णसेवा केलेली आहे भरपूर प्रमाणात, कोरोना असो आणि सध्या पण चालू आहे.
आज तुम्ही सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेतली आहे.
अडीच हजार.
तुमच्या समवेत या तालुक्यातील विठ्ठल परिवारातील तसेच कल्याणराव काळे यांचे खंदे समर्थक असलेले अनेक संस्थांचे संचालक, विविध गाव पुढारी सगळे सोबत आहेत. भल्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात, शहाजी बापूंना भेटलात, तुम्ही त्यांना काय सांगितलं, काय मागणी केली त्यांच्या?
आपल्या पंढरपूर तालुक्यातील जी चौदा गाव आहेत त्या प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, कल्याणराव काळे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा सामान्य कार्यकर्ता, सगळ्यांचं सगळ्यांनी मिळून आज शहाजीबापू पाटलांची आज भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही साकडं घातलं की तुम्ही ठामपणे चेअरमन साहेबांची बाजू मांडली पाहिजे आणि त्यांची शिफारस केली पाहिजे. आणि बापूंनी पण त्याला दुजोरा दिलेला आहे की मी शंभर टक्के चेअरमन साहेबाचं शिफारस शंभर टक्के जेवढ्या जेवढा जोर लावून करता येईल मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून असून अजितदादाच्या माध्यमातून मी शंभर टक्के चेअरमन साहेबांसाठी प्रयत्न करीन असा शब्द आम्हाला बापूंनी दिलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही शहाजी बापूंची भेट घेतली आहे, तुमच्या विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी केली?
हो.
आम्ही पंढरपूर तालुक्यातील हे चौदा सोळा गावं इकडं विधान सांगोला विधानसभेला जोडलेले आहेत. मग आम्ही तीन पंचवार्षिक झालं बापूंच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. नशिबाने ह्या वेळेला ते आमचे आमदार झालेले आहेत आणि सत्तेतही सहभागी आहेत. त्यामुळं आमची मागणी बापूंना आम्ही ठामपणे मागितली की बाबा आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तसंच तुम्ही आमच्याही नेत्यांची शिफारस करण्यासाठी ठामपणे उभं राहावं, ह्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे.
मतदारसंघ विभागणीमुळे पंढरपूर तालुक्यावर अन्याय झाला आहे अशी एक भावना तालुक्यामधून व्यक्त होत आलेली होती. आज चार तालु विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्याचे तुकडे पडलेत. मग अशा वेळेला कल्याणरावांना विधान परिषदेवर संधी मिळाली तर पंढरपूर तालुक्यातील शहरातील अनेक विकास कामांना तसेच निरनिराळ्या विधान परिषदेच्या सदस्यत्वाच्या माध्यमातून ते विविध रखडलेल्या प्रश्नांना वाचा फोडतील अशी तुमची भावना आहे का?
योग्यच आहे, कारण पंढरपूर तालुका चार विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. स्थानिक म्हणून आमदार पंढरपूर तालुक्याचा आमदारच नाही कोण स्थानिक, त्यामुळं ह्या चौघांच्या हातनं राहिलेले कामं चेअरमन साहेब करणारच, त्यात काय वादच नाही ना. तालुक्याला जे नेतृत्व पाहिजे प्रॉपर तालुक्यातलं ते चेअरमनशिवाय कोण नाही. त्यामुळं विधान
आज आपण आज आपण शहाजी बापूंना भेटलेत, आणखी कोणाकोणाच्या भेटी घेणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर कशा पद्धतीने तुमच्या परिवाराकडून हा पाठपुरावा केला जाणार?
आता आम्ही बापूंची जशी भेट घेतली आहे, हे सांगोला विधानसभा मतदारसंघातील जी गावं आहे ती, तसंच माढा विधानसभा मतदारसंघातली ते आमचे कार्यकर्ते बबनदादांना भेटणार आहेत. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्याला जी सोळा गावं जोडलेले आहेत ते बी यशवंत त्यांना, यशवंत माने आमदार आहेत मोहोळचे, त्यांनाही भेटणार. आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आमचे समाधानदादा आवताडे यांनाही भेटणार. आणि चौघाही आमदारांना आम्ही मागणी करणार, भाऊ आमच्या नेत्याची शिफारस तुम्ही करा आणि आम्ही कशात कमी नाही, ह्यासाठी आम्ही आलो सांगायला.
सांगोला तालुक्यात जे चौदा पंधरा आमचे भाळवणी गावाचे भाळवणी गटाचे विधानसभा मतदारसंघात चालू समावेश आहे. आज विठ्ठल परिवाराचे नेते माननीय कल्याणराव काळेसाहेब यांचे यांना राज्यपाल कोट्यातून आमदारकीची शिफारस करण्यासाठी सांगोला तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील साहेब यांच्या आम्ही घरी आलेलो आहे. खरं तर पूर्वीपासून कैलासवासी वसंतदादा काळेसाहेबांपासून स्वर्गीय भारतनाना भालकेसाहेब यांनी विठ्ठल परिवाराने जी चार विधानसभा मतदारसंघात ताकद दिली, खरं तर आमच्या तालुक्यानं प्रत्येक वेळा लोकांना धान्य वाटायचं काम केलं. आज आमच्या वेळ पेरलेल्यातनं बी मागायची वेळ आलेली आहे. आज आम्ही चौदा पंधरा गावातून जी सारी ज्येष्ठ ज्येष्ठ मान्यवर तर नागरिक आलेलो आहे. केवळ शहाजी बापूंनी माननीय का काळेसाहेबांची शिफारस राज्यपाल कोट्यातून करावी यासाठी आम्ही सर्वजण येथं उप आलेलो आहे. बापूंची आमची भेट झालेली आहे. बापूंनी सांगितलं आहे बारा जाग्यातून ज्या तिन्ही पक्षांना जागा वाटून जातील, बापू प्रयत्न करतो म्हणलेत.